हा जय टायगर भाऊ.
हां हां जय टायगर कोण आहे?
विशाल गायकवाड बोलतो श्रमकुंडीहून.
बर, काय विषय?
ते पो इथं स श्रमकुंडी फाट्यावर एक प्लॅन्ट आहे पवनचक्कीचा, टाटाचा.
हं,
तिथला मॅनेजर आहे, मॅनेजर इथलाच आहे आणि जे पेमेंट करणार आहे का ते पुण्याचा आहे.
हं,
आणि मी चार पाच जण तिथं कामाला होतो, तर म्हणजे सगळे मिळून स्टाफ आहे तिथं आठ जणाचा.
हं.
तर त्यातले चार जण सात जणाचं पेमेंट केलं आहे आणि दोघा जणाचं मागं ठेवलं आहे.
का बर?
काय माहिती आहे. आणि फोन लावलं की डायरेक्ट शिव्या देतो तो.
कोण?
ते म्हणजे जे पेमेंट करतं आहे का तो
तो कुठला कुठला आहे तो पेमेंट करणारा?
तो पुण्याचा आहे.
बरं, जो मॅनेजर आहे त्याला फोन करायचा ना, मॅनेजर असं शिवाय द्यायला म्हणून पुढ- पुढचं पेमेंट करणारा व्यक्ती.
नाही ना, फोनच उचलत नाही शेट स भैया ते.
ते मॅनेजर तुमच्या गाव गावातलाच आहे म्हणतो ना तू?
नाही नाही, ते ह्याच्यातले आहेत, काय म्हणते त्याला, भूमचे आहेत. ती फोन उचलत नाहीत ना.
कुठ कुठून बोल तू कुठून बोलतोय तू?
मी श्रमकुंडी.
तालुका कुठला आहे तुझं?
हां,
तालुका कुठला येतो तुझं?
तालुका वाशी.
अच्छा, वाशी तालुक्यामधून बोलतोय का? हं,
आपण पण आपले ते राजाभाऊ माने आहेत का, त्यांच्या थ्रू आपण पण असे कामं करतो नाही का.
हं. काय काम करतो?
हे आपले गोरगरिबांचे इथं ॲक्सिडेंट हे ते असं हायवेलाच आहे ना माझं हॉटेल इथं.
बर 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 ठीक. बरं बरं कर मित्रा, काय हरकत नाही. पण मी काय म्हणतोय, पेमेंट न देण्याचं कारण काय?
हां,
का चुकीचं काम केलंय का तू?
काही चुकीचं काम नाही साहेब. फक्त विषय काय झाला होता, मी हॉटेल टाकलं होतं, त्याच्या आधी मी तिथं काम करत होतो आणि आम्ही दोघं जण जात होतो मित्र मित्र तिथं कामाला.
हं, हं,
मग त्याची आजी वारली होती म्हणून आम्ही काय केलं, अचानक आमची सुट्टी पडली तिथं. पण सुट्टी पण अशी की तिथं दोघं जण आम्ही कामाला लावून सुट्टी मारली होती.
हं, हं.
तिकडे गेलतो आम्ही, त्याची आजी एक्सपायर झाली होती तिथं.
बर.
मग त्याच्यावर दो दोन तीन दिवसांनी मी डायरेक्ट हॉटेलच टाकलं. पोरं कामाला लावून ला सुट्टी झाली होती माझी, त्याच्यामुळे ते माझं पेमेंटच द्यायना गेलं.
हं, हं.
आता कंप्लीट चार महिने झालं
किती महिने काम केलं तिथं?
तिथं, एक दीड महिना झालं काम.
पेमेंट किती आहे महिन्याला?
तेरा हजार रुपये पेमेंट होतं, दहा हजार रुपये भेटतात आणि तीन हजार रुपये काहीतरी पी एफ कटतं तिथं.
बरं, काय काम करत होता
आता इथं हॉटेल आहे.
तिथं? काय काम करत होता पवन चक्कीवर?
Security security.
बरं बरं.
हां
म्हणजे मला एक सांग, पेमेंट देणारा पुण्याचा आणि मॅनेजर तुमच्या गावातला होता का?
हां. म्हणजे त्यांनी त्या म्हणजे प्लॅन चालवायला घेतलेला आहे त्यांनी.
बरं, कुठलं कंपनीचे? Tata, Renault, G S W?
Tata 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 Tata.
टाटावाल्या टाटावाल्यांचा का?
हां.
बरं बरं. तुझ्या एकट्याचं पेमेंट देत नाही का नाही?
दोघा जणांचे, माझ्या मित्राचं आणि माझं.
दोघांचं किती, अं, दोन दोन महिन्याचे?
हे दीड दीड महिन्याचे होते, एक दीड एक दीड महिन्याचे.
एक दीड महिन्याचं का?
हां, दहा दहा हजार रुपये, दहा बारा दहा बारा हजार रुपये ते पेप कटून.
बरं बरं. हं, काय बाकी काही विषय नाही ना?
ते चांगलं बोलत पण नाही ना ते, डायरेक्ट भैया ते डायरेक्ट शिव्याच देत आहे.
का काय कारण काय तेच म्हणतो ना मी तुला.
कारण काहीच नाही.
<coughs>
आज मी दोन तीन वेळेस फोन लावला आहे, सर माझ्या पेमेंटचं काय झालं आहे, सगळ्यांचं पेमेंट केलं आहे, माझं पेमेंट का नाही केलं? ठेव म्हणते डायरेक्ट, असं डायरेक्ट शिवी देते, मला काय माहीत नाही तू कुठला आहे काय, असं डायरेक्ट बोलतोय.
मग तू ते मॅनेजरचं नाव काय मला तुझ्या गावातलं?
हे मानेच आहेत ते पण काहीतरी,
मग त्यांना सांगायचं ना दादा असं मग झालं आमचं पेमेंट देत नाही, पेमेंट मागायला फोन केलं तर आमचं उलट शिवागाळ करतो म्हणायचं ना.
तेच फोन उचलत नाहीत मेन.
अरे ते नाही रे बाबा, तुमच्या गावातला मॅनेजर.
नाही ना, मग त्यांनाच बोलतो ना मी, ते इथल्या गावातले आहेत ना, तेच फोन घेत नाहीत आणि भेटत पण नाहीत ते.
हां, त्यानं पण घेत नाही आणि ते समोर आणि ते समोरच्याला त्या समोरच्याला फोन केला त्यानं भांडताय.
हां, आणि ते इथं नसतात पण. हां,
बरं, चुकीचं आहे ना.
त्याचं काहीतरी असलम शेख, असलम शेख म्हणून नाव आहे त्या माणसाचं, म्हणजे पुढच्याचं जे पेमेंट करतो ना त्याचं.
समोर ते पुण्याचं पुण्याचं.
हां,
बरं बरं बरं. चुकीचं काही काम चुकीचं काय चुकीचं काही काम केलं नाही ना?
आणि असं दादागिरीची भाषा आहे ती करते ती. नाही नाही, चुकीचं काय सुद्धा काम केलं नाही भैया. नाही चुकीचं काम केलं असतं मी तुम्हाला कॉलच केला नसता.
बरं, आणि काम कसं सोडलं मग तिथलं?
काम ते एक जणाच्या
हॅलो हॅलो,
दोघं पण, मग तिथं पोरगं आम्ही कामाला लावलो होतो.
आवाज येत नेटवर्कमध्ये येऊन बोल,
हां
नेटवर्कमध्ये येऊन बोल रे राजा. हॅलो, रेंजमध्ये येऊन बोल रे मित्रा.
हा, येते का भैया आवाज?
हा येतोय, काय म्हणला?
ते आज त्याची आजी एक्सपायर अचानक झाली होती आठ नऊ वाजता, म्हणून आम्ही अचानक गाडीवर गेलो टू व्हीलरवर.
हां
मग तिथं आम्ही नऊ वाजता पोरं दोघं जण पाठवली कामावर आणि मग आम्ही गेलो तिकडे बीडला.
हां, बर.
आणि मग त्याच्यानंतर काय दो दोन दिवस गेलो आणि डायरेक्ट माझं ठरलं हॉटेल टाकायचं, ब मग हॉटेल टाकलं, मग तिकडे काय जाणत नाही. पण कंप्लीट एक दीड महिना भरला होता तिथं कामाला.
हां हां,
हां.
बर बर बर, ठीक आहे, काय हरकत नाही. मला ते पेमेंट देणाऱ्याचं नाव काय?
असलम, असलम शेख.
असलम
शेख पुण्यामध्ये.
असलम शेख. असलम शेखचा नंबर सांग मला.
एक मिनिट हा.
सांग ते पेमेंट देणाऱ्याचा नंबर सांग.
हॅलो,
टाटा कंपनीचं आहे ना ते? हॅलो, आवाज येतोय का?
हा येतोय ना.
हा, ते टाटा कंपनीचं आहे का म्हणलो?
हां
टाटा कंपनीचं आहे का म्हणलो?
हा, टाटा कंपनी.
हा, सांग नंबर मला त्यांचा.
हा एकच मिनिट हा. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी
हां,
चोपन्न
चोपन्न
त्रेपन्न
त्रेपन्न
त्रेसष्ट.
त्रेसष्ट. नाव काय यांचं?
असलम शेख.
असलम शेख. तुझं काय नाव म्हणलं ओळखीचं ना?
माझं विशाल गायकवाड आणि शेखर.
विशाल गायकवाड का? भूम तालुका, वाशी तालुका. थांब, चालू दे.
हॅलो, असलम एक असलम शेख बोलते का?
हॅलो, कोण?
असलम शेख बोलते का म्हणलो?
हां
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
बोला.
माझ्याकडे कंप्लेंट आली आहे, वाशी तालुक्यामधले मुलं काय ते पवनचक्कीवरती काम केले पण तिथं दोन दोन महिन्याची पेमेंट आहे दोघांची, ते विशाल गायकवाड म्हणून.
नाही त्यांचं दोन महिन्याचं पेमेंट आपल्याकडे.
मग किती महिन्याचे?
एक चार आठ दिवस काम केले तर आणि सगळे रात्री आता काम सोडून निघून गेले.
बर,
ना हे करता राजीनामा पॉईंट त्यांच्या हवाले सगळे सोडून निघून गेले.
अच्छा. आपण कोण बोलतोय?
आता मी असलम शेख बोलतो, security owner.
Security owner. कुठले प्रॉपर?
A S facility पुण्यामधून.
कुठले? पुण्यामधून. अच्छा, कुठली एजन्सी कुठली तुमची?
A S facility.
S facility का? अच्छा, ओके. एक मिनिट, तो मुलगा कान कॉलवरती. हॅलो, ए बोल रे बाळा.
हॅलो. हां काय
अरे तू फक्त चार पाच दिवस काम केलंय म्हणते त्यांनी.
कंप्लेट सर, एक महिना होऊन दहा दिवस झाले तिथं.
एक महिना दहा दिवस.
माझ्याकडे सगळे, हा माझ्याकडे सगळे फोटो बिटो आहेत सगळे.
काय नाव काय
नाव काय तुझं? पूर्ण पूर्ण नाव सांग.
विशाल सुरेश गायकवाड आणि शेखर पिंगळे.
हे दोन मुलं आहेत बघा.
हा दोघा जणांचेच फक्त पेमेंट राहिले.
विशालच्या?
आणि सर ऐका की भैया, तिथं जे मेन सिक्युरिटीचा जे ओनर होता का तिथं जे पोरं कामाला लावत होता त्याचं सुद्धा पेमेंट नाही आहे.
बर
हां, मग त्यांनी आम्हाला लावलं होतं कामाला. आणि ही सर काय म्हणतात असलम शेख, ते म्हणतात की तुम्हाला ज्यांनी लावलं कामाला त्याला तुम्ही बोला. आणि त्याला फोन लावला की तो म्हणतो माझं दीड लाख रुपये पेमेंट अडकले.
बर.
मी स्वतः मी स्वतः आल्यानंतर ना तुम्हाला काय सांगितलं होतं की राजीनामा द्यावं लागेल तुम्हाला एक महिना वर्कवा सगळ्या गोष्टी. मी स्वतः युनिफॉर्म वगैरे तुम्हाला दिलं होतं ना, स्वतः गोष्टी सांगितलं तर मी आणि जॅक्सन.
हां
हॅलो, नमस्कार.
असलम असलम सर, मी काय म्हणतोय, हॅलो, तुमची कुठली कुठली एजन्सी म्हणलो, एजन्सी कुठली म्हणलो तुमची?
हां हॅलो.
एक मिनिट सावंत सर थांबा एक मिनिट. हां
हो हो
असलम सर, काय म्हणलो तुम्ही?
ए फॅसिलिटी.
एस फॅसिलिटी का? ए हॅलो विशाल, त्यांचं असं म्हणणं आहे की फक्त तू चार ते पाच दिवस काम केलं तिथं पवनचक्कीवर.
हां नाही हो सर, आम्ही कंप्लीट एक महिना होऊन दहा दहा पंधरा दिवस काम केलं तिथं. आता ती ज्याने आम्हाला लाव
बरं, तुम्ही काम सोडलं नाही, रात्री कसं काय कशा काय सोडून गेला? पॉईंट सोडून काय गेला?
ज्याने आम्हाला का ऐका ना सर, ऐका ना, ज्याने आम्हाला लावलं का तिथं कामाला, तिथला तो केळेवाडीचा, त्याचा नंबर देतो, तुम्ही विचारा त्यांना कंप्लीट किती महिने काम केलं आहे आम्ही.
हा नाही, मला एवढं सांगा, तुम्ही सगळेजण काम सोडून कसं काय गेला? पॉईंट सोडून रात्री कसं काय गेला बारा वाजता? तरी तुम्हाला काम
ऐकून घे एक मिनिट, एक मिनिट.
मग अहो एक काय चालते एक जणाची आजी.
असलम सर, असलम सर तुम्ही पण एक, एक मिनिट.
दारू पिऊन चिकन खाऊन तुम्ही सगळं सोडून कसं काय गेलं तिथून?
आणि असलम सर एक मिनिट. हॅलो विशाल, तू जर काम सोडले ना चुकीचं ऐकून घे.
हां
ज्या ठिकाणी आपण जिम्मेदारी घेतो ना त्या ठिकाणी जायचं नसतंय. आणि राहिली गोष्ट मुद्दा, तू किती दिवस काम केलं तर एक महिना दहा दिवस म्हणतोय ना, ठीक आहे, काय हरकत नाही, ऐकून घे, थांब मला.
भैया, हां
हॅलो असलम सर, मी काय म्हणतोय, ह्यांचं पूर्ण बघा, प्रेझेंटी बघा किती दिवस काय नाही, ह्यांचं पेमेंट देऊन टाका काय.
हा बोला. मी त्यांना
यांचं किती दिवस काय होतं बघा, पूर्ण पर्सेंट किती भरती ते बघा. आता यांचा महिन्याचाच पैसा येतो, काय ना काय काय काम केलं नाही असं नाही, तिथं थांबलेच नाही नेऊन.
नाही, मला काय म्हणायचं माहिती आहे का, मी त्यांना मी प्रत्येक वेळेस बोललो, तिकडे आलो ना मी कळवतो तुम्हाला.
बर.
फील्ड ऑफिसर मी ठेवला होता ना,
हां हां.
फील्ड ऑफिसर तिथं ठेवलेला होता ना, त्याच्या तीस हजार रुपये पेमेंट बाकी चार महिन्याचं आपलं जे काम केलं तिथं फक्त चार गार्ड काम करतात.
बर.
काय तानाजी भाऊच्या रिप्लेसमेंट आपण काम घेतलेलं आहे.
हो माहीत आहे माहीत आहे.
काय हां, पण तिथं चार शंभर लोकांचं आपलं कॉन्ट्रॅक्ट चारच लोक आहेत मागे ते आठ महिन्यापासून काम करतात. आपण स्वतःच इन्व्हेस्टमेंट करून तिथं फील्ड ऑफिसर ठेवला होता. फील्ड ऑफिसरचा पगार आपल्याला सहा महिन्यापासून आपल्या खिशातनं दिला.
बर.
ठीक आहे, त्या गोष्टी असू दे, आपला त्या फायदा तोटा तो व्यवसाय आहे, तो वेगळा गोष्ट आहे.
बरोबर.
पण ह्या पोरांनी आता तिथं कामाला लागल्यानंतर सिक्युरिटी जबाबदारीचं काम, रात्री हे तिघं जर गार्ड लावले तो फील्ड ऑफिसर तिथं घेऊन गेला, त्याला केल्यानंतर तिला काय म्हणलं तू ब्रेक घे, काम सुरू झाल्यानंतर आपण परत देऊ.
हम्म, हम्म.
त्याच्याकडे सगळे युनिफॉर्म सगळ्या आमच्या तेवढे पण मटेरियल आहे ना त्याच्या घरी आहे. त्याला म्हटलं की तुझ्याकडे त्यावेळेस पैसे देत ना ते माझ्या तिथे मी ज्यावेळेस येईल ना तिकडे, तर चार लोक असल्यामुळे मी जाणं माझं होणार नाही.
बरं बरं.
हे तर माने साहेबांना पण माहिती आहे, साहेबांना पण माहिती आहे. पण ते हे काय केलं त्यावेळेस रात्री वगैरे खाऊन दरवाजा बारा वाजता निघून गेले सगळे.
ठीक आहे. बघा तुम्ही यांचे किती किती ह्यांचं पण चुकलेलं आहे, ह्यांचं ह्यांचं कामामध्ये चुकलेलं आहे, बरोबर. ह्यांच्यामध्ये काम काम कामात चुकलेलं आहे इथं. बघा तुम्ही लक्ष देऊन काय पेमेंट देऊन टाका त्यांचं. ठीक आहे.
मग तेच त्यांना सांगितलं की मी तिथं आलो ना तुमचं काय ते समोरासमोर हे करू, हे फोनवरनं मला धमकी देतात, हे दादागिरी दादागिरीच्या फोनवरनं भाषा बोलतात, दादागिरी धमकी देतात फोनवर
तुम्ही कधी कधी जाणार आहे तिकडे? तुम्ही कधी येणार इकडे? ए असं काय करू नका रे. ए ए विशाल,
हा.
असं काही चुकीचं बोलू नको हं.
फोनवरती याची रेकॉर्डिंग आहे आपल्याकडे सगळे.
ताकीद देतो तुला मी.
नाही, चुकीचं काहीच नाही भैया, काहीच बोललो नाही त्यांना चुकीचं, फक्त पेमेंट.
मग धमकी देतो म्हणून तू धमकी देतो म्हणून असं चुकीचं करू नको.
नाही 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 चुकीचं काय नाही.
ठीक आहे, बोलला त्यांना तू तब्येत थोडे दिवस थांब, येणार तो थोडे दिवसात देऊन टाकेल तुझे. हां,
हा हा.
थोडे दिवसात देऊन टाकेल म्हणलो, येणार आहे म्हणून तिकडे तुमच्याकडे.
अहो दोन महिने झालं तसंच म्हणतात की.
असलं सर कधी जाणार तुम्ही?
आता ते या पुढच्या महिन्यात आपलं काम सुरू होणार आहे तिकडं नागरीमध्ये.
बर बर बर.
सुरू झालं ना आता ते मग माने सर, कदम सर, मी आणि सगळे कॅप्टन वगैरे आम्ही तिकडे जाणार आहे. त्यावेळेस ते फील्ड ऑफिसरकडे जे आपले आहेत ना युनिफॉर्म आहेत, सगळे शूज आहेत, जॅकेट्स आहेत, सगळं त्यांच्याकडे आहे म्हणजे आपलं ते पण घ्यायचं आहे.
हां
आणि यांचं काय कोणा कोणाचं आहे ते क्लिअर करून ते टाकायचं. पण ह्यांनी काय ह्यांना सांगून सुद्धा स्वतः मी स्वतः जाऊन त्यांना ते युनिफॉर्म सगळ्या गोष्टी दिल्या.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, काय हरकत नाही. तुमचा दौरा दौरा कधी आहे तुमचा दौरा तुमचा तुमचा दौरा कधी आहे?
पोरांना सगळे आणि बारा वाजता रात्री सगळं आता पॉईंट सोडून गेले. तिथं काय चोरी झाली, काय मर्डर केलं, कोण जबाबदार आहे?
हो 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 ॲग्री मॅम, मान्य मान्य केलो. बघा तुम्ही काय लक्ष देऊन विषय मिटवून टाका. कधी जाणार आहे तुम्ही?
नेक्स्ट मंथच जायचं.
ठीक आहे ठीक आहे. ए विशाल येणार आहे त्यांनी तुमचं काही पेमेंट राहिलं देऊन टाकेल रे. ठीक आहे.
बरं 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 ठीक आहे.
काय धमकी वगैरे देऊ नको फोन करू ना.
नाही नाही नाही.
हो हो
ओके.
चालते, ठेव ठेवू विशाल.